रडायचं नाही, लढायचं, सुधाकर घारेंची कार्यकर्त्यांना साद. बुधवारी कर्जतमध्ये परिवर्तन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांशी साधणार संवाद. विधानसभा निवडणुकीत शर्थीची झुंज देत निसटत्या मतांनी पराभूत झालेले कर्जत खालापूर परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार सुधाकर घारे बुधवारी कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. कर्जतच्या रॉयल गार्डनमध्ये सकाळी 11 वाजता आयोजित केलेल्या सभेला कर्जत खालापूरमधील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहणार असल्याची माहिती परिवर्तन विकास आघाडीच्या वतीने देण्यात आली आहे. घारे यांचा पराभव कार्यकर्त्यांच्या जिव्हारी लागला आहे. कर्जत विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीला सामोरे गेलेल्या सुधाकर घारे यांना निसटत्या मतांनी पराभूत व्हावे लागले आहे. मतमोजणीच्या 26 फेऱ्यांपैकी 22 फेऱ्यांमध्ये सुधाकर घारे आणि महेंद्र थोरवे यांच्यामध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळत होती. कर्जतमधून आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर 925 मतांची आघाडी घेत सुधाकर घारे खालापूर तालुक्यात आले. खालापूर तालुक्यातील ग्रामीण भागात सुधाकर घारे यांना चांगले मतदान झाले. मात्र खोपोली शहरात मागे पडल्याने घारेंचा पराभव झाला. विजयाची खात्री असताना सुधाकर घारे यांना पराभव पाहावा लागल्याने गेली काही महिने मेहनत घेणाऱ्या कार्यकर्त्यांच्या हा पराभव चांगलाच जिव्हारी लागला आहे. सुधाकर घारे अपक्ष लढूनही 89,177 मतदारांनी त्यांच्यावर विश्वास दाखवला आहे. पराभूत झालो असलो तरी रडायचं नाही, लढायचं, नव्या निर्धाराने आणि ठाम निश्चयाने अशी भावनिक साद घालत सुधाकर घारे यांनी कार्यकर्त्यांना बुधवारी संवाद साधण्यासाठी बोलवले आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.